सगळ्यांना नमस्कार, मी प्रिया आणि आज आपण बघणार आहोत कुरकुरीत झणझणीत मिरची भजी अगदी स्ट्रीट स्टाईलमध्ये. खास म्हणजे 8 मिरच्यांपासून आज आपण भरपूर मिरची भजी हे तयार करणार आहोत, कमी मिरची आणि जास्त भजी. चला तर मग सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत बेसन घालायचं आहे. यामध्येच पाव वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी हे कुरकुरीत बनून तयार होणार. यानंतर यामध्ये पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. भजी हे अजून झणझणीत असं तयार होण्यासाठी यामध्ये 1 चमचा ओवा हाताने थोडंसं चिरडून यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये पाव चमचपर्यंत किंवा चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. यापेक्षा जास्त घालण्याची गरज नाही. हे मिश्रण एकदा मिक्स करून घेऊ. एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि या पिठाला आपण भिजवून घेणार आहोत. एकाच वेळी जास्त पाणी घालण्याची गरज नाही. इथे चमचेने किंवा विस्करने पिठाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही. लागेल तेवढंच यामध्ये पाणी घालून पीठ आपण इथे घट्ट असं भिजवून घेतलेलं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, रिबन कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. मिरची भजीला परफेक्ट कोटिंग तयार झालं आहे की नाही ते ओळखण्याची पुन्हा एक पद्धत सांगत आहे. इथे आपल्या बोटाला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बोटाला जर परफेक्ट कोटिंग येत असेल तर आपल्या मिरची भजीला देखील परफेक्ट कोटिंग हे तयार होणार. तर या पद्धतीने सुद्धा मिरचीला परफेक्ट कोटिंग लागणार की नाही ते आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे पीठ हे भिजवून घेतल्यानंतर शेवटी यामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून यामध्ये घालायचं आहे आणि मिश्रणाला परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तर इथे पीठ हे छान असं भिजवून घेतलं. आता दुसरीकडे मिरची भजी बनवण्यासाठी इथे मी 8 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतली आहे. जितकी मिरची भजी तयार करायचं आहे त्यानुसार आपल्याला इथे मिरच्या घ्यायचा आहे. एक एक मिरची घ्यायचं आहे आणि सुरुवातीचं जे टोक आहे मिरचीचं ते आपण चाकूने हे कट करून घेणार आहोत. सुरुवातीचं टोक हे कट करून घेतल्यानंतर मधून मिरचीला कापून घ्यायचं आहे. असं 2 भाग हे तयार करून घेतल्यानंतर यामधील जे बिया आहेत ते काढून घ्यायचं आहे. चाकूने किंवा हाताने हे आपण बिया काढून घेऊ शकतो, त्यामुळे भजी हे जास्त तिखट होणार नाही. उरलेले सगळे मिरच्या याच पद्धतीने कट करून त्यामधील बिया हे काढून घ्यायचं आहे. मिरची भजीमध्ये जर तिखट जास्त पाहिजे असेल तर यामधील बिया हे काढण्याची गरज नाही. सगळे मिरची हे कट करून घेतल्यानंतर इथे एक ग्लास घ्यायचा आहे, काचेचा किंवा स्टीलचा आपण घेऊ शकतो. आता या ग्लासमध्ये पीठ घालायचं आहे. जितकं पीठ मावेल त्यानुसार या ग्लासमध्ये पीठ घालायचं आहे. असं पीठ हे ग्लासात भरून घेतल्यानंतर आता कापलेल्या मिरच्या पिठात बुडवून गरम तेलात सोडायचं आहे. असं ग्लासात पीठ हे भरून केल्यामुळे मिरचीला चांगल्या प्रकारे कोटिंग येणार आणि आपल्याला मिरची हे गरम तेलात सोडताना सोपं जाणार.
आता इकडे गॅसवरती सुद्धा तेल हे छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल हे छान असं गरम झाल्यावर कापलेल्या मिरच्या पिठात बुडवून तेलामध्ये सोडायचं आहे. इथे गॅसची आच हे मध्यम आचेवर ठेवायचं आहे. मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत तयार होईपर्यंत भजी इथे आपण तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे तळून घेतल्यानंतर झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली स्ट्रीट स्टाईल मिरची भजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने उरलेली सगळी मिरची भजी आपण तयार करून घेणार आहोत. तर फक्त 8 मिरच्यांपासून इथे आपण 16 गरमागरम मिरची भजी हे तयार करून घेतली आहे. तर कमी मिरचीसोबत जास्त भजी चहा आणि चटणीसोबत खाल्ल्यावर मजाच काही औरच. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मिरची भजी हे नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.